बोलायचं. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? तर मजेत असलंच पाहिजे. तर खूप दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते, कारण थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्यामुळेच मी व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत. पुन्हा आता माझी तब्येत छान झालेली आहे, आता आपले व्हिडिओ जे रेग्युलर तुम्हाला येत जातील. आता खूप कमेंट्स येत होते की ताई, साखर खाल्ल्यानंतर शरीरामध्ये खरंच वजन कमी होतं का, किंवा शरीरामध्ये काय बदल होतात, किंवा साखर घेतली पाहिजे की नाही, किंवा साखरेऐवजी गूळ घेतलं तर चालेल का? तर या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे की मी वेट लॉस जर्नीमध्ये माझ्या 37 किलोच्या वजनाच्या ज्या जर्नीमध्ये मी साखर खाल्लेली की नाही किंवा गूळ खात होते, हे सगळं काही तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊया की साखर खाल्ली पाहिजे की नाही. तर नाही, साखर एक प्रकारचं विषच आहे, त्यामुळे साखर ही आपल्या डेली लाईफमध्ये सुद्धा खायचीच नाही आणि वेट लॉस जर्नीमध्ये तर अजिबातच नाही. तर मी सुद्धा माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये अजिबात साखर खात नव्हते किंवा साखरेचे कोणतेही गोड पदार्थ मी सेवन करायचे नाहीत, कारण त्याच्यामुळे आपल्या वजनावर खूप मोठा परिणाम होतो आणि त्यामुळेच वजन वाढायला हे मोठं कारण आहे की साखर आपण खायचीच नाही अजिबात. तर साखर खाल्ली नाही तर बॉडीमध्ये काय होतं, तर साखर जर तुम्ही खाल्ला नाही तर पहिले 8 दिवस तुम्हाला त्रास होतो, चिडचिड होते किंवा आपल्याला गोड खायचे क्रेविंग्स होतात किंवा कशात मन लागत नाही, कारण साखरेची आपल्याला सवय झालेली असते. किंवा एकेकांना वाटतं की मी आज साखर खाल्ली नाही, मला आज खूप एनर्जी लो वाटत आहे. थोडे दिवस त्रास होतो, एक नशाच आहे ती सुद्धा एका प्रकारची, आणि थोडे दिवस आपल्याला आपल्या रुटीनमध्ये यायला वेळ लागतो, त्यामुळेच थोडे दिवस त्रास होतो साखर जर खाल्ली नाही. पण एकदा तुमच्या बॉडीला सवय झाली की काहीच त्रास होणार नाही. तुम्ही 21 दिवसांचा चॅलेंज घ्या आणि 21 दिवसांमध्ये अगदी 0% शुगर इंटेक करा आणि बघा खूप मोठा फरक तुम्हाला जाणवणार आहे. तुम्हाला वाटेल की मी काय सांगतेय, पण नाही, खूप मोठा फरक जाणवणार आहे. साखर असू दे किंवा साखरेचे कोणतेही गोड पदार्थ असू दे, तुम्हाला खायचेच नाहीत. आता तुम्ही म्हणाल की ताई गूळ खाल्लं तर चालेल का? तर थोडेसे कॅलरी कमी असतात साखर आणि गुळामध्ये, पण गूळसुद्धा आपल्याला वेट लॉस जर्नीमध्ये घ्यायचं नाही. तुम्ही डेली लाईफमध्ये घ्या, नॅचरल असतं ते, पण तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये सुद्धा घ्यायचंच नाही अजिबात. गूळ असो किंवा साखर, आणि गोड पदार्थ जास्तीत जास्त आपल्याला अवॉइड करायचे आहेत वेट लॉस जर्नीमध्ये. मग तुम्ही म्हणाल की ताई माझं शुगर लेवल कमी झाल्या किंवा आपल्याला थोडंसं चक्कर यायला लागते, थकवा जाणवतो, साखरची लेवल शुगर लेवल कमी झाली की जाणवतं आपल्याला, तर त्यावेळी काय करायचं आपण, तर फळे खायची. फळेसुद्धा खूप मस्त शुगर आपल्याला देतं आणि त्याच्यामुळेच तुम्हाला एनर्जीसुद्धा कमी वाटणार नाही, अगदी हेल्दी किंवा तुम्हाला असं छान असं त्या दिवशी रुटीनसुद्धा तुमचं वाटणार आहे.
त्यामुळे तुम्ही फ्रूट्स खावा, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला साखर खायची नाही. आणि हे तुम्हाला 21 दिवसांचं चॅलेंज करून बघा. मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या शरीरामध्ये 100% बदल जाणवणार आहे, कारण साखर ही शरीरासाठी खूप घातक आहे. आणि तुम्ही जर म्हणाल की नाही थोडंसं खाते, एकच घास खाते, पण नाही, गोळी किती छोटीशी असते पण बॉडीवर किती छान त्याचा आपल्याला परिणाम होतो आजारी असल्यावर, की आपण खूप लवकर बरे होतो छोटीशी गोळी खाऊन. तसंच आहे की साखरसुद्धा खूप बॅड इफेक्ट करतं शरीरावर, त्यामुळे साखर खाणं वेट लॉस जर्नीमध्ये खूप घातक आहे. तर तुम्हीसुद्धा वेट लॉस जर्नीमध्ये साखर खायची नाही आणि गूळसुद्धा खायचं नाही. जर खूप विकनेस वाटतंय, खूप तुम्ही आजारी असाल तर एक गुळाचा खडा पाण्यामध्ये टाकून घ्या. मी खूप व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, पण तुम्हाला साखर अजिबात खायची नाही. त्याचबरोबर साखरेमध्ये जे बेकरीचे प्रोडक्ट्स असतात, स्वीट काय काय बनवलेलं असतं साखरेपासून, ते सुद्धा टोटली अवॉइड करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा साखर 0% जर ठेवलात तर नक्कीच तुमच्यासुद्धा बॉडीवर खूप छान इफेक्ट होणार आहे. आणि हे मी जे सांगितलंय लक्षात ठेवा आणि हे तुम्ही सुद्धा अंमलात आणा आणि बघा कसे 21 दिवसात झटपट अगदी तुम्हाला काहीच होत नाही, एक्सरसाइज होत नाही किंवा डाएट होत नाही, पण जर साखरसुद्धा तुम्ही कंट्रोल केलात तरीसुद्धा छान वेट लॉस होतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि असेच माझे वेट लॉस जर्नीचे किंवा एक्सरसाइजचे व्हिडिओ, जेणेकरून मी कसे 1 वर्षामध्ये 37 किलो वजन कमी केलं तसं तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुम्ही सुद्धा करायचंच आहे, कारण आपल्याला हेल्दी लाईफ जगायचं आहे. खूप छान छान आपल्याला जगामधल्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, तर तुम्हाला हेल्दी असणं गरजेचं आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि ट्राय करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांनी काळजी घ्या. आणि आता गणपती बाप्पा सुद्धा गेलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा थोडंसं डाएटकडे लक्ष द्या. Bye bye.